नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत विकास सोसायटीच्या चेअरमनपदी दलित महासंघाचे नेते प्रकाश देवकुळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे सरकार व सहाय्यक निबंधक अमोलसिंह डफळे यांच्या उपस्थितीमध्ये निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष स्वप्नील भैया शिंदे, मच्छिंद्रअण्णा वाघमोडे, उपनगराध्यक्ष अप्पासाहेब पवार, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, संचालक प्रतापराव शिंदे, विठ्ठल पवार, मावळते अध्यक्ष अप्पासाहेब बेडगे, जुलेखा नदाफ, बंदेनवाज पटाईत, श्रीकांत सोनवणे, शफीकभाई इनामदार, माजी जिल्हा परिषद सदस्य राजू खाडे, बाजी केंगार, उत्तम शेठ चव्हाण यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. या निवडी बिनविरोध करण्यात आल्या. सुरेशराव शिंदे सरकार यांचे नेतृत्व असलेल्या जत विकास सोसायटीच्या चेअरमनपदाची धुरा प्रकाश देवकुळे या उमद्या तरुणाकडे सोपवण्यात आली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
आज या जत विकास सोसायटीच्या सर्व संचालक मंडळांनी आणि आमचे नेते सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या या सर्वांच्या मताने आज जत विकास सोसायटीचे एवढे चेअरमनपद माझ्याकडे सोपवलेलं आहे. या विश्वासाचा मी खरोखर अगदी सरकारांच्या विश्वासांचं सोसायटीमध्ये अतिशय चांगली भव्य इमारत करायची मानस आहे आमच्या सर्व संचालक मंडळाचा, व्हाईस चेअरमन, चेअरमन आणि सर्वांना. आम्ही चेअरमन जरी मी झालो असलो तरी आम्ही ज- जे तेरा संचालक आहोत हे सर्वजण आम्ही चेअरमन म्हणूनच काम करत आहोत आणि या संधीचं मी सोनं करीन. आणि बरेच दिवस झाले की सरकारने या मातंग समाजाला पहिल्यांदाच हा मोठा बहुमान चेअरमनपद दिला, म्हणून खूप खूप सरकारांचे आणि या संचालक मंडळाचे अभिनंदन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.